माझ्या बालमित्रांनो, चला ऐकूया गाऊया या तुमच्या आवडत्या गीतमालिकेत आज मी गीत ऐकवणार आहे ये रे ये रे पावसा. काय म्हणता, तुम्हाला माहिती आहे? ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला. आहा, नको नको, कशाला उगाच ते पैशाचं आमिष दाखवायचं, आणि तो सुद्धा खोटा पैसा, नकोच मुळी. त्यापेक्षा असं म्हणूया का, ये रे ये रे पावसा मला चिंब भिजवायला. कसं मस्त वाटतं ना पावसात भिजायला. आणि मग पाऊस आल्यावर काय काय गमती जमती करता येतात, हो की नाही? शनिवार रविवारला जोडून सोमवारी पण पाऊस आला आणि शाळेला सुट्टी मिळाली तर किती मज्जाच मज्जा. आर्या, केतन, सलील या सगळ्यांना पावसात भिजायला खूप आवडतं. त्या नील आणि प्रथमेशला तर कागदाच्या होड्या करून पाण्यात सोडायला खूप आवडतात. साना आणि श्रियाला रंगीबेरंगी रेनकोट घालून रोज रोज शाळेत जायला आवडतं. पण आर्यनला मात्र असा अचानक आलेला धोधो पाऊस अजिबात आवडत नाही. त्याची क्रिकेटची मॅच कॅन्सल होते ना पावसामुळे. मग काय ऐकायच्या आहेत का गमती जमती पावसाच्या? हो, पण त्यापूर्वी हे स्वर म्हणून पहा हा नक्की. पा गा म पा गा पा गा म पा गा मा रे मा रे पा रे गा सा पा गा म पा गा. आता हे स्वर ऐकलेत ना, आता म्हणा गाणं. चला मग ऐकूया गाऊया.
ए पाऊस आला. आई, आम्ही भिजायला जाऊ?
नाही नाही, पावसात नाही जायचं आता. भिजलात वरे तर ताप येईल आणि उद्या शाळा पण आहे.
ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, मला चिंब भिजवायला, ताप जरी आला तरी घरी मिळेल झोपायला. ये रे ये रे पावसा, मला चिंब भिजवायला, ताप जरी आला तरी घरी मिळेल झोपायला. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, सोमवारी येना, सगळीकडे पाणी साचून सुट्टी मिळेल शाळेला. ये रे ये रे पावसा, ये ना, सगळीकडे पाणी साचून सुट्टी मिळेल शाळेला. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, पाणी येईल ओढ्याला, कागदाची नाव माझी सोडीन त्याच्या काठाला. ये रे ये रे पावसा, पाणी येईल ओढ्याला, कागदाची नाव माझी सोडीन त्याच्या काठाला. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, पुन्हा पुन्हा येना, रेनकोट घालून मग जाईन मी शाळेला. ये रे ये रे पावसा, पुन्हा पुन्हा येना, रेनकोट घालून मग जाईन मी शाळेला. ये रे ये रे पावसा.
पाऊस का आला? माझा गेम होता तो आता कॅन्सल होणार.
जाणारे पावसा पुन्हा कधी येना, आता मला खेळायचंय. जाणारे पावसा, जाणारे पावसा, पुन्हा कधी येना, आता मला खेळायचंय. जाणारे पावसा, जाणारे पावसा.